अगोदरच माकड असते, त्या माकडाला जर दारू पाजली तर मग ते कशा बी कोल्हा तेवढ्या मारतय. तसं हे अगोदरच माकड त्याच्या हातात दिली कोलती, त्यानं पूर्ण maharashtra पेटविला, पूर्ण maharashtra पेटवला. आणि म्हणून त्यांनी एवढा पेटवला, एवढा पेटवला की आता आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. पुन्हा नंतर त्याच्यावर काही ठराव होऊन तेही प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, कारण ते मागासवर्गीय ओबीसी मध्ये मागासवर्गीय होऊ शकत नाहीत, इतर मागासवर्गीय होऊ शकत नाहीत, आर्थिकदृष्ट्या दुर्बल नाहीयेत. ओबीसी मध्ये कोण आहे हो? पूर्वीच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर त्यांची लेखणी चलविणाऱ्यांनी जी चातुर्ण्यवर्ण व्यवस्था होती, त्या चातुर्ण्यवर्ण व्यवस्थेमधून ब्राह्मण, क्षत्रिय, शूद्र, वैश्य आणि शूद्र, आणि त्याच्यामध्ये नंतर अतिशूद्र. आता शूद्रामध्ये आपण सगळे ओबीसी वाले या maharashtra मध्ये 372 जात आहे. लोहार, कुंभार, सुतार, माकडवाले, उटवाले, नदीवाले, हे खालच्या थरातले कितीतरी पाल ठोकत राहणारे, गावगाव फिरणारे, यांना कुठे त्यांच्या गावाचा घराचा पत्ता नाही. असे हे भटके भटके हे सगळे. पुन्हा त्याच्यामध्ये 12 बलुतेदार, न्यावी, सुतार, कुंभार याच्यासारखे हे 12 बलुतेदार हे ओबीसी मध्ये. त्याच्यामध्ये माळी, कोळी, साळी, तेली, धनगर, हटकर, वंजारी, बंजारा हे पुन्हा त्याच्यामध्येच. म्हणजे अशा एकूण जाती 372 जाती येतात, 372. आणि 372 जातीला आज हे असलेला 27% आरक्षण होत नाही, मिळत नाही. आम्ही ज्या वेळेस सर्वे झाला, मंडल आयोगाने ज्यावेळेस सर्वे केला आणि सांगितलं 54% हा समाज आहे. आता त्याला 30-35 वर्ष उलटताय, तो समाज काही मग 54% राहिला का? आम्ही राज्य शासनाकडे, भुजबळ साहेब असतील, प्रकाशअण्णा शेंडगे असतील, लक्ष्मणरावजी हाके असतील, प्राध्यापक श्रावण देवरे असतील, प्राध्यापक T.P. Munde असेल, अशा अनेक ओबीसी नेत्यांनी शासनाकडे मागणी केली आम्ही की तुम्ही ओबीसीची जातनिहाय जनगणना करा. इथल्या मुख्यमंत्र्याकडे मागणी केली, देशाच्या पंतप्रधानाकडे मागणी केली. देशाच्या पंतप्रधानांना नाही केली तर राज्य सरकारनं करावी, बिहारच्या धर्तीवर करावी. बिहारचं सरकार तिथं यादवचं आणि त्या पासवानचं ह्याचं नितीश कुमारांचं होतं, यांनी सर्वे केला आणि त्या ठिकाणी ओबीसी 54% 62% 65% गेली. त्याच पद्धतीनं maharashtra मध्ये आम्ही मागणी करून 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 कंटाळलो, परंतु आता असलेल्या या सरकारनं, अगोदर 2 इंजिनचं सरकार होतं, अगोदरच म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, तेव्हा उपमुख्यमंत्री अजित पवार होते. या दोघांच्या ह्याच्यामध्येही मागणी केली, तिथं काही झालं नाही. त्यांचं राजकीय सरकार बदललं, त्यांच्या फोडाफोड्या झाल्या, झोडाझोड्या झाल्या आणि सरकार बदललं. आणि फडणवीस म्हणाले होते की मी पुन्हा येईन, पुन्हा येईन. मग फोडाफोडी करून का होईना पण ते पुन्हा आले. पण नंबर 1 काही राहता आला नाही, नंबर 2 ला बसावं लागलं. मुख्यमंत्री होता आलं नाही, उपमुख्यमंत्री म्हणून राहिलं. नाही तिथून मी म्हणाला असतं, नुसतं मंत्री म्हणलं असतं तरी राहिले असते. एवढे हे सत्तेला चिकटलेले गोचड आहेत, गोचड. आणि म्हणून मित्र हो, या सरकारने पुन्हा आलेल्या ट्रिपल ट्रिपल इंजिनचं सरकार, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजित दादा यांचं सरकार या maharashtra वर आलं. आणि तेव्हा हे जरांगेचं आंदोलन आणखी जास्त पेटत राहिलं. शिंदे मुख्यमंत्री झाले म्हणलं की पेटत राहिलं आणि त्यांना त्या पद्धतीनं खतपाणी मिळत गेलं. आम्ही त्याही वेळेस मागणी केली होती, ओबीसी मध्ये जरांगेचा मागण्याचा काही संबंध नाहीये, मराठा समाजाला हा फितावतोय, बनवाबनवी करतोय. जागरूक मराठा समाजाच्या नेत्यांनी, समाजामधल्या प्रमुख माणसांनी त्याच्या नादाला लागू नये. ओबीसीचं आरक्षण तुमच्या बाप जन्मी कधी तुम्हाला मिळणार नाही आणि आम्ही मिळू देणार नाही. हे खणकावून भुजबळ साहेबांनी सांगितलं जाहीर सभेतून, प्रकाशांना शेंडगेंनी सांगितलं जाहीर सभेतून, प्राध्यापक TP मुंडेनं सांगितलं जाहीर सभेतून. आणि हे सांगितल्यानंतर जेव्हा वातावरण पेटायला लागलं तेव्हा जरांगे मग नंतर इथं उपोषणाला बसला आंतरवेलीला, सराटी आंतरवेली. इथून मला वाटतंय किती 2-3 किलोमीटर असेल, अर्धा किलोमीटरवर. <laughs> आमचे लक्ष्मणराव हाके साहेब त्या आंतरवेलीमध्ये जाऊ लागले बसायला, वाघमारे साहेब बसू लागले. ऐकून तर घ्या, गाव हे वडी बोदरी आहे, आंतरवली शिवार आहे, मला सगळं माहिती, maharashtra त नाही फिरतोय मी. आणि तिथं बसायचे म्हणाले, त्यांना बार्शीलाच अटक केलं पोलिसांनी. ते प्रकाशांना कळालं, पुन्हा मला कळालं. आम्ही तिथलच्या PI ला झापून झापून मोकळा केला. अरे सांगितलं, ते प्राध्यापक माणूस आहे, त्यांनी काही कुठं चोरी केलं नाही, कुठं डाका मारला नाही, कुणाला पळवून आणलं नाही आणि त्यांना तुम्ही अटक करता. आणि जे चोर काही बी बोलायला लागलेत, काही बी लुटायला लागलेत, धमक्या द्यायला लागलेत ओबीसीच्या नेत्यांना, लोकांना, त्यांना काही करी नका, त्यांना तुम्हाला करायला वेळ नाहीये अजिबात. त्यांना थांबविता कामा नये, त्यांना सोडून द्या. और ते वाघमारे साहेब तुम्ही बरोबर होता का त्यांच्या? तुम्ही होता. मग त्यांना सोडून द्या, नसता मग आम्हाला यावं लागेल, नसता आम्ही maharashtra बंदचा पुकारू, हे लक्षात ठेवा. ओबीसी या नेत्यांना तुम्ही जाणीवपूर्वक अटक करता का? हे त्यांना PI ला बजावलं, मग PI ने त्याच्यावर कुठं सांगितलं की आम्हाला माहित नाही. मग मी लक्ष्मणरावजींना बोललो, प्रकाशांना बोलले आणि त्याच्यानंतर त्यांची सुटका झाली. आणि जे निघाले तिथून धुदाट ते इथंच आले. कुणा काही कुठं थांबले नाही, कुणा काही कुठं अडविलं नाही कुणा. आणि म्हणून जो जो त्यांचा लढा आहे, खरं म्हटल्यानंतर त्याला मी जर पूर्ण इतिहास सांगायला लागलो तर 4-5 घंटे लागतील. मग 4-5 घंट्यात तुम्ही काही कुणी बसणार नाहीये, म्हणून मी वरवर वरवर सांगायला लागलो, थोडक्यात थोडक्यात थोडक्यात.